एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्या दोन ड्रग्ज पेडलरला अटक करण्यात नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला यश आलंय. पोलीस रेकॉर्डवरील एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्या राहुल सोनवणे वय तेहतीस वर्ष तसंच केतन पोले वय पंचवीस वर्ष, सर्व राहणार जय भवानी रोड, नाशिक रोड यांना बिटको चौकातून अटक करण्यात यश आलंय. त्यांच्याकडून तीस ग्राम वजनाचा अंमली पदार्थ, दोन मोबाईल तसंच वीस हजार रुपये रोख असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस रेकॉर्डवरील तसंच अंमली पदार्थ विक्री करणारा राहुल संदीप सोनवणे याचा एक महिन्यांपासून पोलीस शोध घेत होते. संशयिताकडे व्हर्ना कार आहे. तो कारमधून अंमली पदार्थ विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस फरार आरोपी जॉन केरला यास पोलीस ठाण्यात घेऊन येत होते. यावेळी पोलिसांना बिटको चौक ते जेलरोड पाण्याच्या टाकीकडे जाणाऱ्या रोडवर एक संशयित कार दिसली. पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी खासगी गाडी संशयित कारजवळ आडवी लावली. पोलिसांनी कारचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला असता संशयित आरोपींना कारचा रिव्हर्स गिअर टाकून गाडी मागे घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच शिपाई समाधान वाजे यांनी कारच्या दरवाजाचे हँडल सोडले नाही. त्या संशयितांची कार अचानक बंद पडली. त्यानंतर पोलिसांनी दोघा संशयित आरोपींना ताब्यात घेतलाय. सदर कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अंमली पदार्थाची विक्री तसंच सेवन होत असल्याचं निदर्शनास आल्यास नाशिकरोड पोलिसांना माहिती द्यावी, तसंच संबंधित व्यक्तीची ओळख गोपनीय ठेवली जाईल असं पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी यावेळी सांगितलंय.
आज नाशिकरोड पोलीस स्टेशन अंतर्गत आपण एकंदरीत तीन कारवायांसाठी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची कारवाई आहे ज्याच्यामध्ये एन डी पी एस कायद्याअंतर्गत त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे, ज्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि त्याच्यावर पूर्वीचे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हे देखील आहेत आणि त्याच्या ताब्यातून आमचे डीबीचे पी एस I Sandeep Pawar आणि त्यांची टीम यांना त्या ठिकाणी तीस ग्रॅम एम डी आणि सोबत त्याचे एक व्हेकल आणि त्याचा एक साथीदार देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचा एम डी त्यांनी कुठून आणलेला आहे, कुठून प्रोक्युर केलेला आहे याच्याबाबत आम्ही सविस्तर तपास देखील त्या ठिकाणी करत आहोत. दुसरं
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.